तर मी आई तुळजाभवानीची साडी विकत घेते.
ही देवीला पूर्ण एक दिवस चढवलेली असते अंगावरती.
ठीक आहे ना.
असं नाही इकडे तोंड करा ना तुम्ही. नाही नाही, कॅश देऊन टाका.
Thank you. चला.
नाम बोला.
सुवर्णा जितेंद्र जले.
बघा, चलो.
नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही तुळजापूरला पोहोचलेलो आहोत. तर चला बघूया आई भवानीचे दर्शन आम्हाला कसे घडतंय ते.
लावू गाडी.
तर फोटो तर अलाउड नसतीलच, पण जितकं बाहेरचा परिसर घेता येईल तितका आम्ही घेऊ. आणि चला आईचं दर्शन घेऊया, माय भवानीचं. चला.
लग्नानंतर आम्ही दोघे पहिल्यांदाच आई तुळजाभवानीच्या दर्शनाला आलेलो आहोत मुलांना घेऊन. आणि लग्ना अगोदर मी आलेली आहे दर्शनासाठी. तर चला आपण पाहूया आई तुळजाभवानीचे दर्शन आम्हाला कशा प्रकारे घडतंय. तर जय शिवाजी, जय भवानी. आता थोड्याच वेळात तुळजापूर येणार आहे. तर चला मग आपण दर्शनाला जाऊया. चला.
आता काय झालं?
तर आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचलेलो आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी.
मंदिर कुठं? मंदिर, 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 मंदिर.
तर आम्ही चाललो आहोत तुळजापूरची आई भवानीच्या दर्शनाला. तर चला आमच्या बरोबर आपण पण दर्शनाला. चला आई, चला बरं दर्शनाला. बाबा तुमचं तिकडं अजून आहे.
भरपूर चालायला लागतंय ना. भारी डेव्हलप झालाय. आम्ही आलेलो तेव्हा एवढा नव्हता. आलेलो आम्ही, सांगते ना, महिला मंडळाची आमची पिकनिक, आम्ही मैत्रिणी. नाही नाही, आम्ही ना आलो, लग्न आल्यापासून ना आलो, लग्नाच्या आधी आलतो. आईच्या वाटी पण आलतो, आईच्या वाटी आमच्या मंडळाच्या निघायच्या पिकनिक. फायनली आम्ही मंदिराजवळ पोचलेलो आहोत. खूप चालावं लागलं. पार्किंग आम्ही भरपूर लांब केली गाडी. तुम्ही पाहू शकता आम्ही पोहोचलेलो, मंदिर आपल्याला दिसत आहे.
मम्मा
आई चप्पल ठेवून द्या, समोर मंदिराला गर्दी कमी झाली, ठेवा चप्पल. 50 कमी द्या वाटल्यास आई. 200 कशी आहे? 300 द्या, 300.
चला.
नाही, 200 येतच नाही. माझी खरेदी आहे 250 रुपये, 250 रुपये माझी खरेदी आहे. आई स्टॉल घ्यायचं म्हणलं तर 150ला झालाय 6.
आईची आर्ग्युमेंट ये पटकन. चला.
नंबर कुठे गाडीचा?
आले नाही तर.
आम्हाला आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला खूप वेळ गेलं, पण दर्शन घेऊन खूप बरं वाटलं, मन प्रसन्न झालं आणि खूपच बरं वाटलं. जय शिवाजी,
जय भवानी.
ऊपर का एक नंबर लाइन देखो, सामने वाला ऊपर का एक नंबर लाइन देखो.
अरे आपण आलो ना पण. छान आहे.
मी आई तुळजाभवानीला वाहिलेली साडी घेते. मला खूप आवडली. पहा किती सुंदर आहे, पदर पण सुंदर आहे. तर मी आई तुळजाभवानीची साडी विकत घेते.
ही देवीला पूर्ण एक दिवस चढवलेली असते अंगावरती. 420.
ठीक आहे ना.
असं इकडे तोंड करा ना तुम्ही. नाही ना, कॅश देऊन टाका.
Thank you. चला.
नाम बोला.
सुवर्णा जितेंद्र जले. जले ळे.
चिले.
सुवर्ण ते मी लाव, मी नेऊ सुवर्णा नाही.
जेले नाही, जळे.
गाईस, तुम्ही मम्मीचं हँडरायटिंग पाहू शकता.
जितेंद्र जले. शेडोल.
टाईम.
बस झालं, चलो. हा.
कितीला आहे? फोटो नाही, व्हिडिओ.
छन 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 छन.
पाकिट आहे आहे मी पडला.
पडला काय पडला, चेक तरी करायचा.
आता आई मला पार्टी देईल. देईन देईन तुला. तुला आता अजिबात नाही ओंकार, तुला मी 100 दिलं गपचूप घ्या मग.
आई तुळजाभवानीचं दर्शन करून खूप बरं वाटलं. आता आम्ही पंढरपूरला जायला निघालो आहोत माऊलीच्या दर्शनासाठी.
ओंकार, बघ कुठे दाखवतोय.
इथं आहे का? शिवाजी महाराज चौक. शिवाजी महाराजांचा पुतळा बघा मोठे.
Oh my God.
दरवाजा नाही ना उघडा?
पप्पांचं फक्त 5 मिनिटाचं हॉटस्पॉट ऑन कर. मी सर्च मारल नंतर मग
एक मिनिट, निघू दे बाहेर.
अरे मग म्हणून तर परत आम्हाला आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला खूप वेळ गेलं, पण दर्शन घेऊन खूप बरं वाटलं, मन प्रसन्न झालं आणि खूपच बरं वाटलं. जय शिवाजी,
जय भवानी.
गाईज, तुम्हाला जर ही व्हिडिओ माझी आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
Bye guys, bye.
Bye guys, bye.